तुमचा आवाज येत नाही.
नागपूरहून आलाय आम्ही.
नागपूरला इथं कसे काय आले?
इथं ते बोलावलंय आम्हाला रुपेश भाऊ भटने.
रुकेश भाऊ भटने बोलावलं का कार्यक्रमासाठी का भारुड काढण्यासाठी?
कार नाही, कार्यक्रमही होता ना भारुडे काळा म्हणजे म्हणून आला आम्ही बोलावलं.
हा असं का? तर आता काय तुमची मागणी आहे?
मागणी काही नाही, ते दारुड्या एक नाटक आहे.
दारुड्या एक नाटक आहे का? का नवरा आहे?
नवराच नवरा, नवऱ्याचंच नाटक आहे.
नाटक नाही, नवरा असन दारुड्या. तुम्हाला खूप त्याच्यापासून हे असं आहे ना, म्हणजे त्रास आहे तुम्हाला आहे ना?
हो, त्रास आहे.
लेकरं बारं टाकून द्या तो दारू पिऊन आपलं तुमचा काही धिंगाणा करत आहे ना, असं का?
नुसता की बदबात.
दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई,
बाई बाई नवरा आहे, दारुड्या आहे ना.
हे नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई, हे दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई. ह्या तो का बाई?
हो, दारुडे काही नाही खायले, काही नाही, नुसता दारू मध्ये पैसा गोल करते. असला नवरा नको पाहिजे नाही मागं. तुम्हीच केली गिरजी,
बया बया काय झालं, काय झालं? काऊन कल्ला करताय बया बया?
तुम्हीच केली गिरजी.
हा
हे असा बेवडा दारुड्या नाही पाहिजे.
हे अशी बाई,
हा
अशी बाई भेटली बाबा.
कशी ते चांगली आहे तुझ्यापेक्षा.
लाकूच्या लाकूच्या टायमावर बस म्हणली इले.
ह्या असा वारकरी संप्रदाय असा धिंगाणा चालते का?
एसटी पडली, पुढे आली. रुपेश भाऊने बोलावलं मले, मी सगळं पाटील घेऊन आलो.
हा असं का?
ये थांब म्हणलं आता नाही.
यासाठी बोलावलो तुले का चांगल्या कार्यक्रमासाठी बोलावलो?
अरे भेटली नाही बायको तुम्हाला लागत म्हणजे घेते ना माणसं थोडीशी.
रागत मग घेत आहे का?
मग काय आता गौरे, खरं सांग ये गौरे, गौरे,
ते मुक्ती झाली तुझ्या पायी.
हे गौरीची ऊन झाली देवा.
हा
हा, गौरीची ऊन झाली.
आबा मुक्ती नाही तर काय तुला त्रास किती आहे?
तुले किती सांगलं किती आहे?
पोरायले त्रास, त्या बाईले त्रास, ते बाई बिचारी भर काम करून यायची, लेकरं बाळाले चांगला स्वयंपाक पाणी करे, तू त्रासामुळे ते काही तिची जीभ जाड आली उपाशी राहू राहू.
घे ना गौरी थोडीशी.
मोडकेच घर तुटकीच शप्पर, मोडकेच घर तुटकीच शप्पर, पण रायला घर नाही. अंदाजला नको ग बाई मला, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
बाई मला दादला नको ग बाई, नको ग बाई, मला दादला नको ग बाई.